तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची आत्तापर्यंतची सर्वात मोठी माहिती इथं समोर आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांचे जवळजवळ एक लाख महिलांचे अर्ज इथं अपात्र करण्यात आलेले आहेत तर त्या कोणत्या जिल्ह्यातील महिला आहेत कोणत्या जिल्ह्यातील महिलांचे महिलांचे पैसे येण्यास बंद झालेले आहेत त्या कोणत्या जिल्ह्यातील महिला आहेत ज्या महिलांचे इथं अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर तुम्ही नक्कीच करायचं आहे तर पहा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तर पहा लाडकी बहीण यो लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ व्ही डॉट इन या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतरनं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस इथं पाहायला मिळणार आहे तर पहा तुम्ही इथं आल्यानंतरनं तुम्ही अर्जदार लॉग इन ह्या लॉग इन ह्या बटनावरती इथं क्लिक करून तुम्ही तुमची आलेली आत्तापर्यंतची सर्व माहिती तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे तुम्हाला लाडकी बहीण योजनेची आत्तापर्यंत एकूण किती हप्ते जमा झाले त्याची एकूण किती रक्कम तुम्हाला मिळालेली आहे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला इथं अर्जदार लॉग इन केल्यानंतरनं तुम्ही तुमची माहिती तिथं पूर्णपणे भरल्यानंतरनं तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे तर पहा लाडकी बहीण योजने लाडकी बहीण योजना तर लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे तर एक लाख बहिणींचा लाभ जो आहे तो इथं बंद झालेला आहे तर त्या कोणत्या जिल्ह्यातील महिला आहेत कोण कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो इथं बंद झालेला आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण इथं व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा तुम्ही इथं कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे तो तो चा चा तो चा तर पहा लाडकी बहीण योजना तर लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची काटेकोर छाननी सुरू असल्यानं लाभार्थ्याचं टेन्शन वाढलंय सर्व जिल्ह्यामध्ये अर्जाची पडताळणी सुरू आहे हजारो अर्ज इथं बाद होत आहेत एकट्या सोलापूर जिल्ह्यात एक लाख लाडक्या बहिणींचा लाभ इथं बंद झालेला आहे तर त्याबद्दलची आपण इथे माहिती पाहणार आहोत तर पहा सोलापूर जिल्ह्यातील एक लाख महिलांचा जो लाभ आहे तो इथं बंद झालेला आहे तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू आहे का हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे तर पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचं टेन्शन वाढलंय त्याला कारण ठरलंय लाभार्थ्यांच्या अर्जाची काटेकोर तपासणी तर राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये अर्जा अर्जाच्या निकषानुसार पडताळणी केली जाते त्यामुळे नियमबाह्य लाभ घेणारे लाखो अर्ज बाद ठरत आहेत सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार महिलांना पहिले तीन हफ्ते मिळालेले आहेत पण विधानसभा निवडणुकीनंतर निकषानुसार पडताळणी सुरू झाली आणि आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे एक लाख महिलांचा लाभ इथं बंद झालेला आहे पहा म्हणजेच सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो इथं बंद झालेला आहे वार्षिक वार्षिक अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेले लाभार्थी वगळण्यात आलेत तसेच जिल्ह्यात पंधरा हजार पाचशे सहासष्ट महिलांकडे चार चाकी वाहने असल्याची यादी प्राप्त झालेली आहे त्यांचेही अर्ज इथं बाद झालेले आहेत त्याशिवाय संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या शासकीय योजनेच्या लाभार्थी महिलांचा तर त्या देखील महिलांचा लाभ इथं सरकारने बंद केलेला आहे याशिवाय शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थींचा लाभ एक हजाराने कमी करण्यात आलेला आहे पहा म्हणजेच ज्या महिला शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेत आहेत तर त्यांना देखील हे हे जे एक हजार रुपये आहेत ते शेतकरी सन्मान निधीमधून मिळत आहेत तर ते त्यांना इथं कमी केले जात आहेत आणि त्यांना लाडकी बहिणी योजनेमधून फक्त पाचशे रुपये दिले जात आहेत तर पहा तसेच लाडकी बहिणी योजनेचा जो अकरावा हप्ता आहे तो मे अखेर वितरित होणार आहे पहा म्हणजेच लाडकी बहिणी योजनेचा योजनेचे आतापर्यंत एकोणच दहा हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत तर एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन मे आणि तीन मे रोजी वितरित करण्यात आलेला आहे तर आता हा मे महिन्याचा अकरावा हप्ता आहे तो गावागावातील ज्या महिलांना लाभ मिळालेला नाही त्यांना या आठवड्यामध्ये किंवा पुढील आठवड्यामध्ये नक्कीच प्राप्त होणार आहे तर पहा लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत सर्व कामकाज महिला व बालकल्याण विभागामार्फत मंत्रालयातूनच सुरू आहे जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना किती लाभार्थी कमी झाले दरमहा किती लाभार्थ्यांना लाभ मिळाला मिळाला नाही याची माहिती समजतच नाही तर पहा योजनेच्या ज्या एक लाख महिला अपात्र ठरल्या आहेत त्या फक्त सोलापूर जिल्ह्यामधीलच आहेत तर राज्यात आतापर्यंत किती लाडकींचे अर्ज बाद झालेत ते आपण खाली घेतलेले आहेत तर पहा संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या दोन लाख तीस हजार महिला आहेत तर यांचे अर्ज अपात्र करण्यात आलेले आहेत तसेच वयवर्ष पासष्ट वर्षापेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार आहेत तर त्यांचे सुद्धा अर्ज इथं अपात्र ठरविण्यात आलेले आहेत तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाड्या आणि स्वतःहून लाडकी बहिणी योजनेतून नाव मागे घेणाऱ्या ना अशा एकूण एक, एक लाख साठ हजार महिला आहेत तर त्यांचे सुद्धा अर्ज इथं बाद ठरविण्यात आलेले आहेत अशा एकूण अपात्र पाच लाख महिला इथं अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत तर पहा तुम्ही कोणत्या योजनेमधून तर जर तुम्ही यापैकी कोणत्या कारणास्तव अपात्र झालेले असाल तर तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सरकारला लाडकी बहीण योजना झालेली आहे मोठा निधी लाडकीकडे वळाल वळाल्याने इतर विभागांचा विकास इतर विभागांच्या विकासाच्या कामावर परिणाम झालेला आपल्याला दिसून येत आहे सरकारी तिजोरी रिकामी झाली असल्याने वाढीव एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याचा जो सरकारने शब्द दिलेला होता तो शब्द सरकारने पाळलेला सुद्धा नाही आणि अजूनही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळालेले नाहीत पहा काटेकोरपणे पडताळणीमुळे आगामी काही महिन्यात लाडकीची संख्या आणखी घटण्याची इतर शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे पहा म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणीला जे माहिती सरकारनं आपलं सरकार आल्यानंतरनं एकवीसशे रुपयांचं जे आमिष दाखवलं होतं जी घोषणा केलेली होती त्याची अजूनही सरकारने अधिकृत घोषणा त्यांनी केलेली नाही अजूनही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये इथं वाटप करण्यात ना आलेले नाहीत आणि ते एकवीसशे रुपये कधी वाटप होणार हे देखील सरकारने इथं स्पष्टपणे सांगितलेलं नाही तर पहा लाडकी बहीण योजना ही नक्कीच बंद होईल का लाडकी बहीण योजनेमधून अजूनही महिन्याला लाडक्या बहिणी अपात्र होतील का अर्जाची पडताळणी इथं काटेकोरपणे सुरू आहे ती थांबवावी लागेल का तर तुमचं म्हणणं काय आहे काय आहे ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे जेणेकरून ही माहिती आपल्या सरकारपर्यंत पोहोचणार आहे आणि नक्कीच लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी इथं येणार आहे तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद